अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी येथे सिंभोरा मार्गावरील राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक येथे माजी नगरसेवक हर्षल चौधरी मित्र परिवारातर्फे आकर्षक झाकी रामदरबार व महाआरती रामभक्तांचे उपस्थितीमध्ये संपन्न झाली. सोमवारी अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी येथे श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भाजपाचे माजी नगरसेवक हर्षल चौधरी व मित्रपरिवाराच्या वतीने सिंभोरा मार्गावरील राजे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्रीराम दरबारामध्ये श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांचा हुबेहूब सजीव देखावा करण्यात आला होता. शिवछत्रपती महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सामाजिक कार्यकर्ता राजीव बुरंगे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आकाशामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. महाआरती झाल्यानंतर रामभक्तांना मिष्टान्नाचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजपाचे माजी नगरसेवक हर्षल चौधरी, शहराध्यक्ष राहुल चौधरी, नितीन चिखले, कुणाल भिवगडे, अभिषेक व्यवहारे, श्याम शेळके, अभिषेक राऊत, योगेश राऊत, चेतन काळमेघ, निखिल गोरे, वैभव मलबार, शुभम कोहळे, तन्मय विधळेसह मित्रपरिवार प्रामुख्याने या महाआरतीमध्ये उपस्थित होते. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.